नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतो एक नवीन जाहिरात, महात्मा फुले अक्षय ऊर्जा आणि पायाभूत सुविधा तंत्रज्ञान म्हणजेच Mahatma Phule Renewable Energy and Infrastructure Technology Limited इथं काही पदांकरता जाहिरात आहे आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते नोकरीचं ठिकाण हे पुणे आणि मुंबई असेल. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स वेगवेगळी भरपूर पदं आहेत, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पोस्ट कोणते आहेत. एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर एक जागा, चीफ जनरल मॅनेजर एक जागा, Chief Land and Survey Officer एक जागा, जनरल मॅनेजर तीन जागा, त्यानंतर General Manager Biomass C S R, General Manager E S G Business Development, General Manager Sales E S G, Deputy General Manager Sales for E S E S G, Senior Manager Investment Banking, Senior Manager E S G, त्यानंतर Sales Manager E S G, A I F for H O, Sales Manager E S G, Sales Manager Government P S U Specialist, Deputy Engineer, Manager, त्यानंतर बघा Assistant General Manager, Principal Officer, Retired तहसीलदार किंवा नायबदार नायब तहसीलदार कोण असेल तर त्यांच्याकरता जागा आहे. रिटायर्ड तलाठी करता आहे. Credit Analyst, Assistant Credit Analyst, Account Assistant Pune office, Assistant Engineer Environment, त्यानंतर Assistant Engineer T C P, R E and S R A अशा वेगवेगळ्या अडुसष्ट जागांकरता ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये यांचं जे क्वालिफिकेशन आहे आणि या संदर्भामध्ये डिटेल माहिती करता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पी डी एफ दिलेली आहे. ती मूळ जाहिरात आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण डाउनलोड करून घेऊ शकता. सॅलरी सुद्धा पंचवीस हजार ते एक लाख पासष्ट हजार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत आहे. ऑफलाईन ईमेलद्वारे किंवा बाय पोस्टद्वारे तुम्ही सुद्धा करू शकता. त्याकरता ईमेल I D सुद्धा आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे आणि ऑनलाईन ऍप्लिकेशन करत असताना ऑनलाईन लिंक सुद्धा दिलेली आहे. ती मूळ पीडीएफ मध्ये आहे, तिथून आपण ती लिंक कॉपी करा. तर कंपनीचा ऍड्रेस जो आहे तो कंपनीचा ऍड्रेस आपल्याला इथं दिलेला आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, बांद्रा, मुंबई चार शून्य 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 पाच एक. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख तीस नऊ दोन हजार पंचवीस आहे आणि ऑफिशियल जाहिरात महा P R E I T dot in या ऑफिशियल संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथून पण आपण ही मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता, जेणेकरून क्वालिफिकेशन त्याचप्रमाणे अनुभव या संदर्भात पण आपल्याला डिटेल माहिती मिळेल. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.